हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लातूरून आल्याच्या नंतर त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. आतापर्यंतचे 2-3 व्हिडिओ तुम्हाला सगळे लातूरचेच आले आणि एक व्हिडिओ होता तो लातूरला जायच्या अगोदरचा व्हिडिओ आला उशिरा आणि आता हा मांडव्यातला व्हिडिओ आहे. तर इथं आले आले ना सकाळचं दुसऱ्या दिवशी सकाळी जांभळं आले होते विकायला. इतके महाग आहेत ना जांभळं, खूप महाग आहेत, तरीसुद्धा लोकं नेतात, कारण शरीरासाठी म्हणजे आरोग्यासाठी चांगला असणारा पदार्थ आहे तो. बीपी शुगरवाल्यांना तर खूप चांगला आहे. रोज सकाळी जर 4-4 जर खाल्ले ना तर त्यांचा बीपी शुगर कमी व्हायला मदत करतो जांभळं खाल्ल्यामुळं. आणि आपल्यासुद्धा शरीरासाठी जांभळं खरंच चांगले असतात. त्यामुळे किती बी जरी महाग असलं तर ज्या त्या सीझनमध्ये जे ते पदार्थ खावे असं म्हणतात. त्यामुळे मग ते जांभळं आणायला लावले होते काकूनं, कारण आमच्यापेक्षा जास्त काकूला त्या जांभळांची जास्त गरज आहे. त्यामुळे काकू पैशाचा विचार करत नाहीत आणि तसं म्हणायला गेलं तर आमचे मिस्टर पण तसेच आहेत. तर असो, चला आता मी काय मोठेपणा सांगत नाही. तर इथे ना माल कालवायला चालू होतं. तुम्ही म्हणत असाल की मिस्त्रीचं काम आम्ही कसं काय करायला लागलं. तर इथे ना नळाच्या खड्ड्यामध्ये ना थोडासा खड्डा पडत होता आणि पाणी खूप साचत होतं. मग ते सगळं मच्छर वगैरे होत होते. आता पावसाळ्याचे किती पण नाही नाही म्हणलं तरी बी आमच्यात लिंबाचं झाड आहे, त्यामुळे तर जास्तच मच्छर होतात. मच्छर माशा खूप घोंगतात, मग त्यामुळे काहीतरी दुखणं वगैरे येतं घरामध्ये. त्यामुळे तिथं सिमेंट कालवून लावायचं शिवानीनं ठरवलं होतं, कारण तिनं ठरवल्याशिवाय आमच्या घरात कोणते कामं होत नाहीत. तर तिनंच ठरवलं होतं. तिनेच माल घरातला काढला, सिमेंट काढलं, कालवलं, तिने अगोदर लावलं आणि नंतर दुसरा माल कमी पडला म्हणून मी कालवला होता. तर इथे बघा, तेवढी स्वच्छता ठेवूनसुद्धा आमच्या घरात साप निघाला होता. छोटासाच होता, पण गडी माणूस कुणी नव्हतं, त्यामुळे मी काकू सगळेच भेलो होतो. तो जर घरात आला असता तर मग किती अवघड झालं असतं, पण बाहेरच होता तो. त्यामुळे मग खूप वेळ आम्ही लक्ष ठेवलं त्या सापाला इकडे इकडे जाऊ नये म्हणून. आणि रस्त्याहून मग यांचा मित्र चालला होता एकजण, तर त्यांना हाक मारून घेतले आणि त्यांनी येऊन तो साप मारला. सापाची आधीच खरंच खूप भीती वाटते, सगळ्यांनाच वाटते, आम्हालाच नाही. तर इथे ना तुम्हाला आताच म्हणलं की लिंबाचं झाड असलं, छोटे छोटे चिरटं आणि माशा खूप म्हणजे खूप होतात किचनमध्ये पण, तसंच वैताग घेऊन गेला त्याचा. त्यामुळे म्हणलं की चला त्याच्यासाठी काहीतरी लिक्विड बनवून तरी बघू नेमकं काय फरक पडतो आहे का नाही. तर इथं पहिल्यांदा आपले लवंगा होते तर ते मी वाटून घेतल्या, त्यात 2-4 कापुराच्या वड्या टाकल्या आणि नंतर त्यात डेटॉलचं लिक्विड टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं आणि ते सिंपडलं घरामध्ये स्प्रे बॉटलमध्ये भरून. पण तात्पुरता फरक पडला, नंतर अजून महागडल्या दिवसापुढे तात्पुरतं म्हणजे 1-2-3 तासासाठी फरक पडला चांगला, मच्छर सगळे उडून गेले. पण नंतर अजून महागडल्या दिवसापुढे, कारण घर म्हणल्याच्या नंतर काहीतरी खरकटं म्हणा, शिळ्या चपात्या म्हणा, शिळा भात म्हणा, काहीतरी काहीतरी उरतंच घरामध्ये. स्वयंपाकाच्या ठिकाणचं चिकटपणा म्हणा, त्याच्यामुळे मच्छर येतातच, आपण किती बी स्वच्छ ठेवायचा प्रयत्न केला तरी. आणि इथं ना आमचा जो किचनचा टेबल आहे तर तो खाली झाला आहे आणि आमचं खिडकी आहे तो वरी गेले, त्यामुळे जो फोडणी टाकलेलं असतं ना ते सगळं भरण्यावर वगैरे उडून जातं, मग सगळं चिकट होतं, मग त्या ठिकाणी जास्त मच्छर होतात. आणि खरकटं जर काय ठेवलं तर अजून मच्छर होतात. किती स्वच्छता ठेवायचा प्रयत्न केला तरी ती स्वच्छता राहत नाही, एकला दोन दिवस राहतं, अजून मागाटल्या दिवसापुढे. त्यामुळे ते लिक्विड बनवलं होतं मी, ते लिक्विड वगैरे सगळं सिंपडलं. म्हणलं चला आता लिक्विड टाकले म्हणल्याच्या नंतर स्वच्छता पण तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणलं बघू स्वच्छता करून डबल एकदा लिक्विड मारून घेऊ. त्यामुळे डेटॉल टाकून मी इथली भिंत घासून घेतली, टेबल घासून घेतला, कारण तेलकटानं फोडणी वगैरे टाकण्यानं खराब झालं होतं. खूप दिवसापासून घासन म्हणत होते पण काही झालं नाही, तर ते मी घासून घेतलं डेटॉल वगैरे टाकून. मग नंतर तात्पुरते त्या दिवशी रात्री जरा मच्छर कमी वाटले, पण दुसऱ्या दिवशी अजून आमचे मिस्टर आले आणि येताना त्यांनी अजून जांभळं घेऊन आले. जांभळामुळं बाप रे बाप अजून खूप सारे मच्छर झाले घरामध्ये. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे सकाळचा. तर इथे ना सकाळी सकाळी नाश्ता बनवायला चालू होता. म्हणलं हॉटेलमधल्यासारखा उपीट उपमा बनवून बघू, कारण मी एकदा लातूरला होते तेव्हा मी उपमा खाल्ला होता. मला माहीत नव्हतं की उपम्यामध्ये पण मुगाची डाळ टाकतात म्हणून, पण फर्स्ट टाईम जेव्हा हॉटेलमधून आणला तर तेव्हा मी बघितलं होतं त्यात मुगाची डाळ टाकली होती. अरे बापरे म्हणलं कशात पण काय पण टाकायला चालू आहे, म्हणलं चला आपण करून बघू. आणि हळद टाकायची नाही कारण हॉटेलमध्ये हळद वापरत नाहीत, फिकाच असतो बिना हळदीचा, त्यामुळे मी पण तसाच बनवायला घेतला इथं. तर पहिल्यांदा कांदा टाकला, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर विसरली माझ्याकडून, मी चिरून ठेवली होती पण तरी विसरली. खाल्ल्याच्या नंतर पुन्हा मी कोथिंबीरला बघितलं, हा असं माझं काम आहे. तर मुगाची डाळ तेलातच टाकली, हलवली, नंतर शेंगदाणे पण तेलातच टाकले आणि फायनली इथं आमचा नाश्ता तयार झाला आहे. मला पोहे म्हणा, उपमा म्हणा, काही पण नाश्त्याला असला ना तर त्याच्याबरोबर चहा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. चहा हा हमखास असतो म्हणजे असतोच. तर नंतर हे ना इथं शेजारच्यांनी शेंगा दिल्या होत्या त्यांच्या रानातल्या, म्हणलं चला रोज तर आपण खातोच, म्हणलं त्याचा काहीतरी थोडाफार तरी आपल्या स्वयंपाकामध्ये वापर करू. त्यामुळे इथं वल्ल्या शेंगदाण्याची चटणी बनवायला चालू आहे मिरचू. तर इथं ना शेंगदाणे अगोदर भाजून घेतले आणि नंतर मग मिरच्या तव्यात भाजून घेतल्या, तेल टाकून, तेल आणि लसूण टाकून भाजून घेतल्या, एकदम मऊ भाजून घेतल्या, कारण भाजून घेतल्याच्या नंतर झाकून ठेवलं ना तर मिरच्या आपोआप मऊ पडतात आणि तांब्यानं खरडलं ना तर ते मिरचू एकदम छान होतं असं. तर मी तांब्यानं खरडून घेतलं, कारण मिक्सरमध्ये काढलेलं मिरचू, उकळामध्ये वाटलेलं मिरचू आणि तव्यात वाटलेलं मिरचू ह्या तिन्हीमध्ये एवढा जमीन आसमानचा फरक असतो ना. आणि आमच्यात काकूला आणि आमच्या मिस्टरांना असंच मिरचू
तू ग माझा ऐक अशोका, नीट चल तसं नसतं जमत, नको तसं येड्यावानी करू.
व्हिडिओ कॉल. अरे मी काय म्हणतो,
माझं ऐक तू, एवढं राहू दे आणि तू स्वयंपाकघराला फरशी बसव. मी तुझं सगळं कल्याण करते. पुन्हा सराक झालं की पुन्हा इथं बसव. माझं तू थोडं ऐकत जा.
मी सांग, तुझंच ऐकतो पण तू माझं ऐक.
हा हा, ऐकत जा. तू राडा कर नको बरं आता इथं.
का
लय राडा होतोय, दोन पैसे यायचं, शिलाईचं, पोरीचे कपडे काही नको, हे काढायचं नको.
कशाचा राडा नाही.
माझं ऐक, तू काय म्हणतो आता इकडं खूपसायचं ती कवाड.
नसते खूप.
हा आणि
अगं ती उगा रम्या बडबड करीत होता, काही नाही. तिथं फक्त हे असं चौकटी मार्फत ते असं हे नसतं का गोल कडापा.
खिडकीला कसं बसवलंय आपण हो का, हे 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 कडापा असा काळा कडापा.
हा, ते फक्त असं इथं कडापा येणार, ह्याला काही नसतंय.
कडपा बसवायचा होय.
हा,
आणि हे वाटच बुजायची.
हां हां
अगं हे खिडकीला कसं बसवलाय चौकून कडापा, ती काय वाट खिडकी बंद झाली का?
हा हा बरं, हा हा
तसं कडापा बसवायचा याला.
बंद होत नाही ते
हा नुसता
हा,
चारी बाजूकडून फक्त.
कशामुळे कडपा आता चांगलं आहे की निर्मूळ आहे की काय कडप्याची गरज आहे खर्च करायची? जरा डोक्यात बसत जा, पुन्हा कर खर्च. तू आणल्या तर तेवढं हे कर बरं, ती स्वयंपाकघराची फरशी बसेवर उद्याची उद्या, उद्याची उद्या.
मी काय कोणी पैसे आणले तर या बा काय
तू आणल्या ते पैसे. हा हो, आणल्या तर पैसे, तू खेळ फरशी बसव. आनंद येडाबाई माय योकाच्या डोक्यात घाल, ए पांडुरंगा, तेवढी फरशी बसव. मग बस फरशीच बसव, ही राहू दे.
मग फरशी तर बसवायच लागलोय ना.
कडाप्याचं चांगले आता तर 4 रोज, सातवा महिना आहे, 3 महिना राहिलंय सराद.
अगं तुला मी त्याच्या वर सरादाला तुझ्या हातात 50 रुपये देतो, मग तर झालं का? 50,000 रुपये. हा.
50 रुपये.
माझा आई द्यायचं नाही बाबा, तुम्ही सगळी पार पाडा.
मग मी अरे मग ते माझं म्हणणं काय आहे, ते करू जात.
माझं काय म्हणणं आहे, आपली आपल्याला आता घरकुल सांडलं भरून घ्या येत नाही.
तर तुम्ही ऐकलं आता आमच्या काकूचं बोलणं कशामुळे तेवढं चालू होतं तुम्हाला समजलं नसेल, मी सांगते आता. मला तर खूप हसायला येत होतं, त्यामुळे म्हणलं की चला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करू की माई लेकराचं बोलणं कसं असतं आमच्या घरामध्ये. तर आमच्या त्यांनी ना आम्हाला फरशा बसवायच्या आहेत, अगर किचन रूममधलं हे करायचं आहे, असं काहीच आम्हाला सांगितलं, काहीच आयडिया नव्हती आम्हाला.
काकू किती बोलल्या मगाशी त्यांना, तरी बी त्यांनी काही कुणाचं ऐकलं नाही, आपलंच खरं केलं. आम्हाला ह्या घराचं काम करायचं म्हणून काहीच माहीत नव्हतं, काय म्हणजे काहीच माहीत नव्हतं. डायरेक्ट गाडीहून त्यांनी आले, जेवण वगैरे केलं, थोड्या वेळ आराम केला आणि नंतर लगेच स्टँडवर गेले. स्टँडवर गेले की लगेचच फरशी बसवणारे जे आहेत तर त्यांना घेऊन आले आणि लगेच दाखवलं की इथं असं करायचं, तिथं असं करायचं, तिथं असं करायचं. आम्हाला डायरेक्ट शॉकच बसला. म्हणलं म्हणजे घरच्यासोबत बोलणं नाही, करणं नाही, काहीच नाही, डायरेक्ट ह्याने फरशी बसवणाऱ्या वाला भैया जे आहेत तर त्यांनाच कसं काय आणलं, काय आणलं. माझ्या काकाच्या मनात प्रश्न पडले कितीतरी. तर मग आम्ही यांना फोन करू करू फोन करू करू स्टँडवर घरी बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यावर काकूचं त्यांचं तेवढं बोलणं झालं. शेवटी त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही, त्यांचंच खरं केलं. म्हणजे आमचं म्हणणं काय, आता 2-4 महिन्या वर्ष राहिले, मग ते झाल्याच्यानंतर बघू पुन्हा, आता कशाला घराचं काम करायचं, असं तसं आमचं चालू होतं.
पण ह्यांच्या एकदा डोक्यात बसलं ना, त्यांनी कोणाचंच ऐकत नाही, त्यांचंच खरं करतात. आणि त्याच्याबरोबर फक्त आता स्टाईल फक्त करून घ्यायची होती, किचन वाट्याचं नक्की नव्हतं. पण बाळू म्हणला की नंतर नंतर काम होत नाही कोणताच, किचन वाटा जर नाही केला तर नंतर फरशा फोडून काढावे लागतात जेव्हा किचन वाटा बसवायचं तेव्हा. त्यामुळे ते पण काम ठरलं. कामात काम काहीतरी काहीतरी ठरतं आहे. आणि किचन वाटा म्हणजे माणूस म्हणते की एवढ्या फरशा करायच्याच फक्त, बाकी काहीच न अजून काम निघत नाही, काही नाही, एवढ्यात होईल तेवढ्यात होईल, पण तसं होत नाही. आपण ठरवलं की 10,000मध्ये काम होतं तर 20 ते 30 हजार आरामशीर जातातच. त्यामुळे आम्ही मागं मागं बघत होतो. तर तसंच झालं. नाही ना तर 50-60 हजाराच्या घरात चाललं काम सगळं. पण ह्यांचं म्हणणं की नाही, कोणते बी कामं ठरवून कोणतेच कामं होत नाहीत, न ठरवता सगळे कामं होतात. त्यामुळे त्यांनी कोणते पण कामांना अचानकच ठरवतात. ध्यानी मनी काहीच नसतं कोणाच्यात, अचानकच काम ठरवतात. काकूची इच्छा नव्हती काम करायचं, तरी ह्यांनी काकूचं एक पण नाही ऐकलं, करायला घातलंच. तर आज कळंबला जाऊन पण आले लगेच. मग अशी काकू तेवढं बोलल्या तरी आज कळंबला गेले. आणि मला पण चल म्हणत होते, मी काही गेले नाही, कारण माझ्या मागं ब्लाऊज, शाळेचे ड्रेस वगैरे शिवायचे, त्यामुळे मी काही गेले नाही. शिवानी आणि त्यांनी दोघंच गेले आणि ते स्टाईल बसवणार एक भैया ते तिघंजण गेले. सिलेक्ट वगैरे केले, 4 दुकानं फिरले कंप्लीट 4. तेव्हा कुठे एका दुकानात फरशी सिलेक्ट केली आणि म्हणजे स्टाईल. आणि आत्ता फायनली येईल संध्याकाळी घरी. आणि रात्री कडापे येऊन बसले रात्री. बोलले तरीसुद्धा ह्यांनी काहीच कोणाचं मनावर घेत नाहीत. पण असो, जाऊ द्या आता, तसं केल्याशिवाय बी घराचे कामं कोणते होत नाहीत. त्यामुळे आता करायला घातले म्हटल्यावर आम्ही पण काही बोलू शकत नाही. आणि घर तर लागतं आपल्यालाच राहायला. ते काय एकदा गाडीवर गेल्यावर महिन्या महिन्या 2-2 महिने येत नाहीत, आम्हालाच लागतं घर. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आता, घेतलं आहे मनावर तरी कसं बी होईल. त्यामुळे आता आम्ही पण राजी झालो. नंतर मग यांनी खूप काकूला समजावून सांगितलं, तेव्हा कुठं काकू पण गप्प बसल्या. कारण आमचं काय चालतच नाही, शेवटी त्यांनीच करणार, त्यांनीच सगळं करणार. त्यामुळे जाऊ दे म्हणलं आता, कोणाचंच काय ऐकून घेतलं नाही. शेवटी गेले, बघितले आणि कुठं गेले तर आणि रिकाम आलेत नंतर होतच नाही. आणि तुम्ही बघितलं ना आता आल्यावर किती खायला घेऊन आले, काय विषयच नसतं त्याचा. न सांगतासुद्धा सगळ्यातलं सगळं कळतं म्हणल्यासारखं काम आहे. तर आंबे सांगितले नव्हते, अन्न सांगितलं नव्हतं, येऊन जाऊन फक्त सांगितलं होतं आम्ही जांभळं, का तर ते BP शुगरवाल्याला चांगले असतात म्हणून, बाकी काही सांगितलं नव्हतं. तरी जास्तीचा खर्चा केलाच. मग मी काय म्हणलं आल्याच्या नंतर म्हणलं एकतर घराचं काम काढले तुम्ही, खायलाच एवढ्याले पैसे घालवीत आहे, नाही ना म्हणता 700-800 रुपये गेले असतील आता. तर ते काय म्हणतात माहिती आहे का, हात कधी पण असा ठेवायचा, असा हात ठेवायचा नाही. असा जर हात ठेवला ना तर पैसा येत नाही, असा हात ठेवला ना तर येतो पैसा. का तर देवाला माहिती असते की बाबा हे किती मोकळ्या मनाचा आहे आणि ह्याचा हात कंटिन्यू असाच असतो.
त्यामुळे हात असा ठेवायचा म्हणून, असा ठेवायचा नाही कधी, असं चालू होतं. पण असं म्हणलं जाऊ द्या, त्यांचा पहिल्यापासून स्वभावच तसा आहे. त्यामुळे कुणी किती बी जरी बोललं तर त्यांनी कोणाचंच ऐकत नाही, त्यांचंच खरं करतात. त्यामुळे तर असं चला, संध्याकाळी जेव्हा स्टाईल फरशी येईल तर तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल की नेमकं कशी आणली आहे, काय आणली आहे. तर आणि काकूचं बोलणं आज कसं वाटलं तुम्हाला? पण आज थोडीशी कॉमेडी वाटणार आहे खरंच, कारण मी पण खूप हसले काकूचं बोलणं ऐकून. त्यामुळे तर चला मग जाऊ द्या, आता संध्याकाळी फरशी जेव्हा येईल तर तेव्हा मी दाखवेल तुम्हाला.
चला, इथं फक्त कडापे आले होते, फरशी काही अजून आली नाही. जेव्हा येईल तेव्हा दाखवेल मी. तर चला, व्हिडिओचा एंड करते. बाय.